जागा ना तुला भेटली? झाडांना किती दिवस झालं पाणी घातलेलं नाही माहिती आहे काय? अशी जमीन कुणाल. आज खूप आमची धावपळ झालेली आहे काम. बोट सांभाळ, बोट सांभाळ. आता वाघ्या शेरूला की नाही खेळायला सोडलं नाही आहे. सोडलं ना खेळायला की डायरेक्ट ना त्या डॅमच्या इकडे जातात आणि तिकडनं आपल्या वाडीमध्ये जातात आणि तिकडे जाऊन मारामारी करतात. काल त्यांनी तसंच केलं होतं. ST आली आमच्या इकडची. लांब हो. खालच्या साईडला नाही, आता वर जातील दोघं जण. वाघ्या शेरू यांना सोडलं, आता दोघं पण गेले बाहेर. आम्हाला वाटलं की नाही जाणार, पण गेले. तुम्हाला मी थोडासा रस्ता दाखवते. सकाळी सकाळी आज रस्त्याचं दर्शन करा. हे बघा, ही सगळी माती काल पडलेली आहे. काल थोडंसं शेअर केलं होतं आणि आता म्हणजे इथपर्यंत आलं आहे आपल्या आड्यापर्यंत, अजून पुढे बाकी आहे. हे बघा, हे आपल्या आड्यामध्ये पण ते लोक आपल्याला थोडंसं करून देणार रस्ता, हो की नाही? कुणाला जेव्हा मला सांगा होत्या. म्हणजे आता आपली बघा गाडी बिडी आहे ना, त्याच्यासाठी पण, आणि पाणी बिणी पण पावसाचं आतमध्ये यायला नको, त्याच्यामुळे केलेलं आहे. हे अशी ढीगभर माती घातले. हा, लवकर लवकर स्पीडने सगळं काम चाललेलं आहे. म्हणजे आज जास्त करून आहे ना आपल्या आडाचीतच काम आहे. म्हणजे पुढून सुरुवात झालेली आहे ना. आता इथे रोलर वगैरे फिरवायचा बाकी आहे, ते करतील त्यांच्या पद्धतीने, करू दे. चला, आणि तुम्हाला आता मी हे सफेद फुलांचं झाड बघा, रोज फुलतं, एवढं एवढं फुलतं ना, बाप रे, बघून बघून असं हे वाटतं ना. आता हे फोनमध्ये थोडंसं वेगळं दिसत असेल, पण जवळून बघा कसं गच्च फुलांनी भरलेलं आहे, छान वाटतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. सकाळी लवकर उठलं आहे 6 वाजता, सगळं निवांत चाललं आहे. आजचं वातावरण आहे ना खूप छान आहे, म्हणजे असं धुकं येतं ना, जास्त नाही, हलकं हलकं धुकं. पक्ष्यांचा आवाज घ्या बघा. असं सकाळी सकाळी बागेमध्ये फिरलं ना की बरं वाटतं. मी आता भरपूर वेळ इथे बागेमध्ये असा राऊंड वगैरे मारला. कामं पण एकीकडे चालू आहेत, चूल पेटवले. आज पाण्याचं मोठं काम आहे. काल राहिलं हो झाडांना पाणी घालायचं, कारण काल संध्याकाळच्या वेळेस तिकडचं काम चाललं होतं ना, तिथे आपल्या आड्याजवळ सगळं चालू होतं काम, त्याच्यामुळे पाणी मग काही लावलं नाही. मोठ्या झाडांना पाणी घालायचं आहे, सगळ्यात मोठं काम. तर आता सकाळी सकाळी विचार केला आहे की पाणी लावून पहिल्या झाडांना पाणी घालून घ्यायचं, कारण आता हे काम बघा चालू आहे ना, त्याच्यामुळे म्हणजे झाडांना काही नुकसान नको व्हायला आपल्याला नंतर. त्याच्यामुळे नंतर एक 5-6 दिवस नाही होतं तर चालून जाईल ना मोठ्या झाडांना. तर तेच सकाळी सकाळी करायला घेतलं आहे. तुम्ही म्हणाल प्रिया रोज तेच दाखवते, पण काय करू सांगा बरं.
आपल्या ह्या म्हणजे झाडांना जगवण्यासाठी पाणी हे ते ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत ना. तेच आमचं चाललेलं असं दिवसभर, घरातलं बाहेरचं तेच काम. इतकं काम असं की बाहेर काय जाणं वगैरे असं काय होतच नाही. आणि गेले तरी कुणालचे बाबा जातात किंवा कुणाल जातो, माझं काही होतच नाही जाणं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. चला आता ड्रममध्ये पाईप लावला आहे, फटाफट ते पाणी लावलं का फटाफट झाडांना पाणी घालून घ्यायचं आणि मग पुढचं सगळं. चला चला निघूया. वाघ्या शेरू गेले फिरायला खेळायला. आता घाण होऊन येतील, लाल माती पण टाकलेली आहे, आता अजूनच ते घाण होऊन येणार. बघ असं मातीत जाऊन बसलाय तो. शेरू वाघ्या कुठं आहे? दोघांना सोडलं सकाळी एकत्र, म्हटलं खेळू दे जरा, नंतर दिवसभर बांधून ठेवावं लागतं ना, कारण हे काम चालू आहे ना आता. दमलाय बघ किती. कुणाला त्यांचा बाऊल भरून ठेव पाण्याचा आहे दोघांचा. हाय ना भरलेला, मी बाहेर ठेवला होता मगाशी. वाघ्या कुठं आहे रे? ए शेरू, वाघ्या कुठं आहे? वाघी खूप वेळ झाला, अर्धा पाऊण तास झाला, दोघंजण नुसते उधळत आहेत. आता बसलाय मातीमध्ये, दमलाय बघा, श्वास सोडतोय बघा. चला घरात, लाल झालाच पुरा. दुसरा कुठे गेला तो बघा, बारका तो बघा. एकूणाला हा बघ कुठे झोपलाय बघा रे, वाघ्याला बघा रे, तो बघा वाळूमध्ये. जागा ना तुला भेटली? जागा नाही? हां बघा कसा वाळूमध्ये बसलाय. गरमी झाली ना, थंड असतं ना वाळूमध्ये. किती लबाड आहेत बघा, काय धावत होते बाप रे, पुरा आडा सगळा अगदी धावत होते. चला घरात चला, हे पाणी देते, चल या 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 या. दम लागला, दम लागला हो. भरपूर वेळ झाला, दोघंजण धावत आहेत, खूप वेळ झाला. ये लवकर या. पाण्याचा टँकर येऊन गेला, पाणी वगैरे भरलं प्यायचं, आणि आता दुसरं पाणी लावायचं आहे झाडांसाठी. ह्या दोघांना जरा बघायला आली, घरात तर सगळं आवरून घेतलं फटाफट. तुम्हाला ही समोर बघा माती दिसते ना, ढिगारा हा मातीचा, तो आपल्याला आपल्या नवीन घरामध्ये टाकायचा आहे, त्याच्यासाठी ती माती मागून घेतली. आमच्याच ह्याच्यातली इकडचीच आहे माती ती, तिकडची उपसली आणि अशी आतमध्ये टाकलेली आहे. पण पटकन झालं काल काम असं. आता बघू कधी टाईम मिळतोय ते, फक्त उचलून घमेलाने आतमध्ये टाकायचे. एक मला वाटतं 2-3 दिवस जातील सगळं आतमध्ये भराव करायला टाकायचा. चला आता कुणाच्या बघितल्या आंघोळीला, कपडे भिजवलेत, पाणी तापतंय. कुणाला आत्ताचं उठलंय, त्याने हॉल क्लीन करायला घेतलं आहे. अर्धा हॉल मी आवरला, अर्धा बाकी आहे क्लीन करायचा. मध्येच गाडी आली ना पाण्याची, त्याच्यामुळे पाणी भरून घेतलं मग.
काल काही पाणी घालायला जमलं नाही, पण आज काही पण करून पाणी घालणं झाडांना की नाही खूप गरजेचं होतं. म्हणजे मला असं वाटतं की जवळजवळ 7-8 दिवस झाले आपल्या इथे रस्त्याचं काम चालू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे पाणी वगैरे जर का लावायचं म्हटलं ना की थोडीशी अडचण होते. म्हणजे सगळं बघून पुढचं सगळं नियोजन करावं लागतं. आदल्या दिवशी आम्ही ठरवलं होतं की सकाळी लवकर लावूया, पण सकाळी काही जमलं नाही, कारण कुणालच्या बाबांना कॉल आला आणि पुन्हा मग ते गेले. त्यांच्या मीटिंग्स वगैरे होत्या, आमच्या वाडीतच होतं. आमचे वाडीचे सरपंच वगैरे आहेत ना, ते आज आले होते. म्हणजे कशा पद्धतीने काम चाललेलं आहे ते खास बघण्यासाठी आले होते. पण पाण्याचं जे होतं ना विहिरीचं, ते सुद्धा थोडंसं त्यांना नियोजन करायचं होतं. म्हणजे खूप छान पद्धतीने सगळ्या गोष्टी ना आमच्याकडे होत आहेत आणि मी तुम्हाला हे वारंवार सांगते. एक 3-4 व्हिडिओ झाले तेव्हा पण मी सांगितले आणि आज पण सांगते. म्हणजे कुठेतरी ह्या गोष्टी ना खूप गरजेच्या आहेत आमच्या पवारवाडीसाठी आणि खूप सगळ्यांनी हाल वगैरे सोसलेले आहेत, कारण गेले कित्येक वर्ष झाले ना आमच्या इथे काही सोयीसुविधा म्हणजे खूप प्रयत्न केले पण होतच नव्हते, पण फायनली आता होतंय. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचं आम्हाला की नाही विशेष असं कौतुक आहे. आणि ज्या म्हणजे हे जे चाललं आहे ना ते खूप चांगल्या पद्धतीने चाललं आहे आणि कुठेतरी मला असं वाटतं की जे चांगलं होतं ना त्या गोष्टीचं आपण असं कौतुक करायला पाहिजे आणि सगळ्यांना सांगायला पाहिजे. आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते, कारण पाणी, रस्ता, लाईट ह्या आपल्या जीवनासाठी सध्या आवश्यक असलेल्या गरजा आहेत आणि गावच्या ठिकाणी तर खूप गरजेचं आहे ते. आणि जेव्हा इतके हाल अपेष्टा काढून आता ह्या गोष्टी सगळ्या होत आहेत, त्याच्यामुळे खूप असं कौतुक वाटतंय ह्या गोष्टीचं. तर दुपारी काहीतरी 12:30च्या दरम्यान कुणालचे बाबा आले आणि म्हणजे 12:30ला त्यांनी नाश्ता केलेला आहे. नाश्ता घरामध्ये रेडी होता, तरी पण ते म्हणाले की नाही, मी पहिला आधी जाऊन येतो आणि मग खाण्यापिण्याचं बघूया. त्याच्यामुळे त्यांचा नाश्ता उशिरा झाला आणि ते आल्यानंतर मग पाणी वगैरे लावलं, कारण आता इतक्या झाडांना पाणी घालायचं म्हटलं का एकट्या म्हणजे मी आणि कुणाल आम्ही दोघंजणं होतो, पण तरी पण खूप थकायला होतं, कारण बाकीची पण घरातली जी कामं असतात ना, म्हणजे पाणी चालू असताना जितकं शक्य होईल तितकं काम सगळं करून घ्यायचं. म्हणजे आपलं पाणी कसं स्टोअर करून आपण ठेवू शकतो आणि आता सध्या ते गरजेचं आहे पाणी स्टोअर करून ठेवणं, कारण मध्येच समजा आता काम चालू आहे रस्त्याचं आणि मध्येच काही पाईपला वगैरे काही नुकसान झालं तर पाण्याचे हाल व्हायला नको. म्हणजे निदान काम पूर्ण होईपर्यंत तरी आपल्याला खूप सांभाळून सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत आणि त्याच्यामुळे मग ह्या गोष्टी आम्हाला खूप अशा गरजेच्या वाटतात. तर पाणी इथं चालू केल्यानंतर आता म्हणजे खूप उशिरा 12:30च्या दरम्यान सगळं करायला घेतलेलं आहे. जेवण वगैरे पण माझं करायचं सगळं बाकी होतं. याच दरम्यान कपडे, भांडी आणि म्हणजे जे काही टॉयलेट, बाथरूम सगळं धुवायचं असतं ना, सगळं आम्ही पटापट पटापट तिघांनी मिळून की नाही सगळं केलेलं आहे. म्हणजे एक गोष्ट तुम्हाला सांगते की आमच्याकडे जेव्हा पण अशी कामाची लगबग असते ना, असं नसतं की मी एकटीच करते किंवा कुणालच्या बाबा एकट्याच करतात आणि कुणाल एकटं, असं नाही. तर आम्ही तिघंजणं मिळून सगळ्या घरातल्या कामाची म्हणजे अशी ना चाललेलं असतं, एकमेकांना मदत करून सगळं चाललेलं असतं. त्याच्यामुळे तर सगळ्या गोष्टी सोप्या होतात, नाहीतर असं एकटं करणं की नाही आणि इतकं झाडं वगैरे सगळं खूप कठीण आहे ते. बाग सांभाळायची झाडांची म्हणजे खूप कठीण आहे सगळं.
तर इथे आता बघा मी भांडी वगैरे सगळं घासून घेतलं. बाहेर काम चालू होतं आणि इतका प्रचंड आवाज होता. आज सगळं काम आपल्या आड्याच्या इथे होतं, म्हणजे पुढून काम चालू केलेलं आहे आणि आता आज जास्त करून आपल्या आड्याच्या इथेच काम चालू होतं. तर इथे आता मशीन म्हणजे मशीन चालू केल्यानंतर वरची टाकी भरून घेतली, ड्रम बिम सगळं पाणी भरून घेतलं आणि त्याच्यानंतर आता ही पुढची टाकी आहे ना ती पण भरून घेतली. म्हणजे जितकं शक्य होईल पाणी स्टोअर करायचं ते सगळं की नाही मी आज भरून घेतलेलं आहे. आणि जितकं शक्य होईल झाडांना पाणी घालायचं ते सगळं जास्त प्रमाणातच आम्ही घालून घेतलं. म्हणजे समजा पुढील काही दिवस आपल्याला नाही जमलं घालायला वगैरे, काही प्रॉब्लेम झाला तर आपल्याला काही म्हणजे अडचण येणार नाही, आपल्याला पण अडचण नको आणि त्या झाडांना पण आपल्याला काही त्रास होणार नाही. अशा पद्धतीने सगळं ना आज आम्ही बरोबर सगळं केलेलं आहे. तर सगळं घरातलं काम बिम करून झालं पाण्याचं आणि त्याच्यानंतर आता ही माणसं बघा आलेली आहेत. म्हणजे ती आपल्या घरी आले होते सांगायला की अशा अशा पद्धतीने इथे आता काम करायचं आहे. आज जास्त करून आपल्या आड्याचे तेच काम चालू होतं. माती त्यांनी आपल्या आड्यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला मी सकाळी पण दाखवलं, म्हणजे जेव्हा व्हिडिओ स्टार्ट केला ना त्यावेळेस दाखवलं होतं. म्हणजे हा रस्ता आहे ना उंच होणार आहे, म्हणजे आत्ता जो आहे त्याच्यापेक्षा थोडं जास्त उंच होणार आहे आणि जाणं येणं आपल्याला सोयीचं व्हावं, म्हणजे कुठलीच अडचण प्रत्येक घरासाठी असं नाही आहे की आपल्याच घरासाठी असं नाही आहे. जितकी पण आमच्या वाडीमध्ये घरं आहेत ना त्यांना कोणालाच कसली अडचण व्हायला नको त्या पद्धतीने सगळं घराच्या समोर ते लोकं व्यवस्थित सगळं असं रस्ता वगैरे की नाही करून देणार आहेत. तर आता ही आड्याच्या आतमध्ये जेव्हा माती घातली ना तर त्याच्यावरती आता हा रोलर वगैरे फिरवणार, माती वगैरे सगळी असे म्हणजे त्यांच्या पद्धतीने सगळं घट्ट वगैरे करून ते देणार. आणि मला असं वाटतंय की रस्ता आपला तो म्हणजे डांबरीकरण जो रस्ता होणार पक्का रस्ता होणार आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली की हा रस्ता कच्चा नाही, तर पूर्ण रस्ता आमच्याकडे की नाही पक्का होणार आहे. आणि त्याच्यामुळे थोडंसं पाण्याचं नियोजन म्हणजे पावसाचं पाणी वगैरे आपल्या आड्यामध्ये यायला नको अशा पद्धतीने सगळं ते लोकं की नाही व्यवस्थितपणे करून देणार आहेत. तर इथे आता आम्ही म्हणजे कौतुकाने आपण बघा बघतो ना, पाहतो ना कशा पद्धतीने करतं, इतकं छान चाललेलं आहे ना. आणि काय ती माणसं काम करत नाही ह्या गोष्टीचं पण आम्हाला असं विशेष कौतुक होतं की कशा पद्धतीने ते लोकं सगळं माती घालतात आणि कशा पद्धतीने तो रोलर फिरवला जातो. ह्या गोष्टी पण खूप अशा बघण्यासारख्या आहेत. म्हणजे आपण असं बोलतो की आवाज येतोय आणि सगळं ते माती वगैरे असं उडते, धूळ वगैरे उडते, पण ह्या ज्या गोष्टी असतात त्या पण खूप कौतुक करण्यासारख्या असतात की कशा पद्धतीने त्यांचं ते काम की नाही चाललेलं असतं. आणि तेच आम्ही असं उभं राहून की नाही बघत होतो, म्हणजे खूप कौतुक वाटत होतं आम्हाला. आवाज बाप रे, कसं फिरला वरती बघ, प्लेन झाला रस्ता ना.
इथं काट्या काढल्या त्या काट्या.
आण्याच्या काट्याने गुरा शिरतील आतमध्ये.
तुला काय शेती?
हा केवढा आवाज, केवढा आवाज, बाप रे.
पुरा आता आवाजाने इकडे येणार आहे इथे घर बापू.
हां कसं प्लेन झालं ना एका ह्याच्यामध्ये.
मग आता याच्यावर तो डांबर बिंबर जेव्हा पडणार ना त्याला एकदम मस्त होईल.
हां मला वाटतं पुढपर्यंत येईल वाटतं काय थोडासा.
एवढा नाही, एवढा करून घ्यायचा.
हां किती मस्त झालं.
टनाला टन टन
हां तेच.
ना.
आता
झाला लंच टाईम झाला वाटतं त्यांचा ना.
आता लंच झाला, तो जेवायला झाला, जेवायला बोलला ना. किधर लगा रे? अय किधर लगा?
काम बाकी आहे ना. काय लागलं?
इतना चलता है.
काय लागलं?
ये वाला लगा.
काठी लागली
नाही, द्यायला लागला.
गाडीला. काम करताना लागणारच ना. जरा लंच टाईम झाला आता.
तसं नाही काय, तसं नाही आहे. पण ते शेठ लोकांना त्यांना जबाब द्यायचा ना. ड्रायव्हर आहे तो, गाडी आहे, लाखो रुपयाची गाडी आहे ती.
हां तेच. हां चला, तरी पुढे अजून आवाज येतोय, पण ज्या स्पीडने काम होतंय ना, आम्हाला असं वाटतंय की लवकरच होईल.
<laughs>
खूप छान झालंय. आपल्या आड्यामध्ये पण तिला कोण रस्ता देणार आहेत, म्हणजे उतरण गाडी आपली आतमध्ये येण्यासाठी वगैरे. आता जसं जसं होईल तशा गोष्टी सगळ्या तुमच्याशी शेअर करेन. आज खूप आमची धावपळ झालेली आहे कामासाठी.
मस्त झाला ना. त्याच्यावर आता बाबू इथपर्यंत त्यांचा काय हे असतं मर्यादा, तिथपर्यंत तो आपल्याला डांबर बिंबर करून देणार.
हां,
आलं लक्षात?
ही माती आता उचलायला लागणार आहे आपल्याला, अगोदर टाकलेली माती आहे ती.
त्याच्यासाठी इथे आहे ना वर चढाव पण करायला लागणार. कोपरा आहे ना हा, हा असा भरायला लागेल.
हां हां हां,
तिथं असं केलंय ना, तिथे भरायला लागेल, म्हणजे ते पाणी आपल्याकडे येणार नाही.
पण ती माती नको उचलायला ती ही ही.
कुठली ही माती आता उचलायला लागेल, तेव्हा ते सगळं व्यवस्थित होणार.
हां, उद्यापासून करूया सुरुवात आपण, उद्या सकाळीच.
ते गाडी आलं ना.
तर दुपारच्या जेवणाला बघा सुरुवात केली. आम्ही आज वांग्याची भाजी करतोय नाईलाजाने, कारण आमच्याकडे काही ऑप्शन नाही आज. <laughs> हा कुणाल, <laughs> मार्केटमध्ये जायचं होतं आम्हाला, पण राहिलं हो.
काय कसं बापू?
हे रस्त्याचं पण काम चालू आहे आणि परत पाणीवर पण भरायचं होतं ना कुणाल, त्याच्यामुळे मग सगळं आम्ही नियोजन केलं होतं काल, पण सगळं नियोजन आमचं फसलं आहे. आणि आता आम्ही वांग्याची भाजी करतोय. वांगे घरामध्ये होती म्हणून बरं झालं. तर कुणाल मला इथे मदत करायला त्यांनी सुरुवात केली आहे, म्हणजे कांदा वगैरे चिरला आहे आणि आता ही वांगी आम्ही चिरून घेतो आणि पटकन वांग्याची भाजी करते. सगळंच लेट झालं आहे. कुणाला घेते हे करायला?
कसं बापू सांग.
बारीक बारीक चिरायची, त्याला मी शिकवते.
मी कापाय घेतोय.
हां चिर, कशी चिरतात. बोट फक्त सांभाळ बाबा, बोट नको कापू, भाजी काप. हां, एकदम मोठे मोठे तुकडे करू नको, लहान लहान कर, मीडियम साईजचे. पोरग्याची माझ्या सुट्टी, पण आज मला काय करताच नाही आलं. एकदम बारीक पण नको कुणाल, एवढे बारीक नको, नको एवढे.
एकदम भारी.
<laughs> बोट सांभाळ, बोट सांभाळ, बोट सांभाळ. हां हां, हे बरोबर एकदम परफेक्ट आहे. आणि एवढे वांगी नकोत आपल्याला, थोडीशी ठेवून देऊया, ही भाजी भरपूर होईल. चला पटकन बनवून घेते. तर पटकन इथे मी वांग्याची भाजी आणि भात फक्त बनवलेला आहे, बाकी दुसरं काहीच नाही. आणि जोडीला कांदा चिरला होता. सकाळी मॅगीवरती भागवलेला आहे, म्हणजे कुणालने आणि मी, आम्ही दोघांनी मॅगी खाल्ली आणि कुणालच्या बाबांसाठी मी ना फुलके बनवले होते. वाघ्या शेरू यांना की नाही सकाळी मी दही भात दिला होता. जायचं होतं मार्केटमध्ये, म्हणजे आपल्या घरातला एक 2-4 वस्तू किती संपलेल्या आहेत आणि ते जाणं खूप गरजेचं होतं, पण आज नाही जमलं. म्हणजे खूप प्रयत्न केला पण आज आम्हाला जायला सकाळी जमलंच नाही. त्याच्यामुळे नाईलाजाने आता म्हणतात ना की कधी-कधी <laughs> ऑप्शन नसलं का खावं लागतं, मग काय करणार. तर इथे आता बघा झालं जेवण वगैरे करून झालं सगळे, आम्ही जेवलो वगैरे आणि त्याच्यानंतर लगेच इथे आता दुपारच्या वेळेसच आता हे काम चाललेलं आहे. आता ही जी माती तुम्हाला दिसते ना त्याच्याबद्दल थोडंसं सांगते. आता ही माती घेतलेली आहे आपल्या या घरासाठी, म्हणजे आपलं जे बांधकाम चालू आहे ना तिथे आतमध्ये थोडासा की नाही भराव करायचा बाकी आहे. आणि तसं मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं. तर ही आता आपल्या इकडचीच माती बघा घेतलेली आहे. तर ती आता आम्हाला काय पण करून आता 1-2 दिवसामध्ये ती आता आतमध्ये ते भराव करावा लागणार, कारण आता थोडंसं काम आहे ना रस्त्याचं आतपर्यंत होणार आहे. तसं आम्हाला त्या माणसाने सांगितलेलं आहे की तुम्ही आता ही माती की नाही उचला म्हणून. त्याच्यामुळे आता ह्या 2 दिवसामध्ये ते करावंच लागणार आहे आणि त्या दिशेने आमचे की नाही प्रयत्न चालू आहेत. म्हणजे लवकरात लवकर ते करायचं आहे आपल्याला. ते बघा ए चंटे पंटे बघा दोघं जण म्हणजे जागे आहेत, झोपलेले नाही आहेत. ए चट्टू पट्टू आराम करा, मी आली. हा TV बघा चालू ठेवला नाही कुणालनी आणि तो आता चाललाय आडा बंद करायला. आम्ही आता निघालोय बाहेर जायला.
बाहेर या, बाहेर.
हां गाडी घेऊन जा बाहेर, मी आली.
गाडी बाहेरच घेतोय, बाहेर कारण ती माती आहे ना.
हां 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 तेच. हां तर आम्ही आता तळ्यात जायला निघालोय. 6:30 वाजले संध्याकाळचे आणि 6:30 वाजता अंधार बघा, म्हणजे असं वाटतं ना की किती वाजले तरी किती नाही. सकाळी जायचं होतं मार्केटमध्ये, पण सकाळी तिथे काम वगैरे सगळं चालू होतं ना आणि कुणालच्या बाबा पण नव्हते आज घरी, जास्त करून ते बाहेरच होते, त्याच्यामुळे राहून गेलं मग. आणि आत्ता जाणं पण गरजेचं आहे, कारण भाग्या शेरू यांचं खाणं की नाही म्हणजे आज अजिबात नाही, म्हणजे आत्ताला अजिबात त्यांचं खाणं नाही आहे, संपलं आहे. नॉनव्हेजशिवाय ते दोघंजणं खाणार नाही, त्याच्यामुळे आता निघाले मी. तर चला मग ताईंनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. म्हणजे तिथून आल्यानंतर बाजारातून आल्यानंतर परत मला जेवण पण करायचं आहे. कुणाला सांगितलं जरा फक्त कुकर तेवढा लावून ठेव, त्याला जमतं कुकर लावायला. तर तो म्हणाला की आई मी कुकर लावतो म्हणून, आणि बाकीचं जे काय असेल ते मी आल्यावरती बनवीनच. थोडंसं जरा होतं आहे आता हे काम चालू आहे त्याच्यामुळे जरा मागं पुढं होतं आहे, पण जसं मला शक्य होतं आहे ना तसं तुमच्याशी मी शेअर करते, व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.